आपल्यासमोर एक रचना सादर. नाव आहे शापित. संदर्भ इतकाच आहे, देह व्यापार करणाऱ्या दुर्दैवी आईच्या पोटी जन्माला आलेली दुर्दैवी तरुणी. शापित. गळालेल्या पाकळ्या अलगद वेचताना रेशमी स्पर्श चेतनेला झाला. गळालेल्या पाकळ्या अलगद वेचताना रेशमी स्पर्श चेतनेला झाला. बोटातून सुगंध हृदयात जाताना गुलाबी भूतकाळ पुन्हा उसवला. बोटातून सुगंध हृदयात जाताना गुलाबी भूतकाळ पुन्हा उसवला. गेलेला तोल नव्याने आठवला अन आजही गाल लालबुंद झाला. गेलेला तोल नव्याने आठवला अन आजही गाल लालबुंद झाला. पानगळीतही तुझा बहर बघताना मात्र पापणीच्या किनारी दवबिंदू आला. पानगळीतही तुझा बहर बघताना मात्र पापणीच्या किनारी दवबिंदू आला. उमलण्यापूर्वीच तुझे निर्माल्य होते, उमलण्यापूर्वीच तुझे निर्माल्य होते. शापित तू जन्मतः कसे सांगू वेदनेला. उमलण्यापूर्वीच तुझे निर्माल्य होते, शापित तू जन्मतः कसे सांगू वेदनेला, कसे सांगू वेदनेला, कसे सांगू वेदनेला. धन्यवाद.